तुम्ही जर हा प्रॉपर डाएट फॉलो केला तर 21 दिवसामध्ये तुम्ही 5 ते 10 किलो वजन कमी करू शकता. पण डिस्क्लेमर नक्कीच देणार आहे की मी कोणी डाएट एक्सपर्ट नाहीये, न्यूट्रिशन एक्सपर्ट नाहीये. मी जे फॉलो करते ते मी तुमच्यासोबत शेअर करते. तुम्ही डॉक्टरांचा सल्ला घेऊन प्रॉपर पद्धतीने हे करू शकता. नमस्कार, मी प्राजक्ता तुम्हा सर्वांचं आजच्या व्हिडिओमध्ये खूप सारं स्वागत करते. स्टेप नंबर फर्स्ट, रात्री झोपण्याच्या आधी तुम्हाला 3 ते 4 बदाम भिजत घालायचे. आता मी एवढे सगळे बदाम घेतलेत कारण माझ्या घरी सगळ्यांना मी सकाळी उठल्याबरोबर बदाम देत असते आणि आम्ही सगळे हे बदाम खात असतो, त्यामुळे हे एवढे जास्त आहेत. रात्री झोपण्याच्या आधी आपल्याला हे काम करायचंय. तुम्ही बघू शकता अगदी छान अशी सकाळ झाली आहे, हिवाळा सुरू आहे, त्यामुळे आपण फार कंटाळा करतो लवकर उठायचं. 7-7:30 मॅक्स टू मॅक्स तुम्हाला उठायचं आहे, जेणेकरून जर तुम्ही लवकर उठलात तर तुमचं मेटाबॉलिझम सुद्धा चांगलं राहतं, हायर मेटाबॉलिझम राहतं लवकर उठल्यामुळे. सो याची काळजी घ्यायची आहे. Then उठल्याबरोबर स्टेप नंबर 2, कारण आपण ऑलरेडी रात्री भिजत घातले, सो एक स्टेप 2 आहे, जी वेट लॉस पावडर आपण बनवली त्याचा 1 चमचा आपल्याला कपामध्ये टाकायचा आहे. चांगलं गरम पाणी आपल्याला इकडे घ्यायचं आहे आणि गरम पाणी यामध्ये टाकायचं आहे. जेव्हा तुम्ही गरम पाणी करता तेव्हा यामध्ये टाकल्यानंतर 2 मिनिटे याला रेस्टिंग टाइम द्यायचा आहे, कारण जी पावडर आहे ती यामध्ये छान याचा पूर्ण अर्क त्या पावडरचा ह्या पाण्यामध्ये आला पाहिजे, म्हणून आपल्याला 2 मिनिटे याला तसंच ठेवायचं आहे. त्यानंतर सकाळ म्हटलं तर सगळ्यांची धावपळ असते. आता तुम्हाला जर टाइम मिळत असेल तर आपल्याला काय करायचं आहे, हा सकाळचा टाइम याचा छान अशा पद्धतीने वापर करून घ्यायचा आहे. आता आपल्या महिलांना तर जास्त करून टिफिन वगैरे ह्या गोष्टी जास्त असतात, त्यामुळे सकाळ सकाळ खरं तर आपल्याला टाइम मिळत नाही. पण अशा वेळेस सुद्धा तुम्ही जर वेट लॉस वरती असाल तर एक प्रॉपर रुटीन मी तुम्हाला सांगणार आहे. ज्या काही भाज्या वगैरे तुम्हाला बनवून घ्यायच्या आहेत त्या भाज्या पूर्ण फ्रीजमध्ये काढून घ्यायचं, म्हणजे तुमचं हे लिक्विड पेपर्यंत तुम्ही छान पद्धतीने व्यवस्थितरित्या ते रूम टेम्परेचरवरती येतील. आता स्टेप नंबर 3, ब्रेकफास्ट. ब्रेकफास्टमध्ये स्ट्रिक्टली तुम्हाला कडधान्यच खायचं आहे आणि तेही झिरो ऑइलमध्ये बनलेलं. ऑइल तुम्ही खात असाल तर हळूहळू ऑइल कमी करू शकता. झिरो ऑइलची रेसिपी कशी बनवायची सांगते. पॅन कढई आधी कडकडीत गरम करून घ्यायची, मोहरी जिरं टाकायचं, नंतर आच एकदम मंद ठेवायची. थ्रू आउट आता तुम्हाला गॅसची आच ही मंद ठेवायची आहे. कांदा घेतलेला आहे एक मी एकदम कमी आचेवरती. आता आपल्याला हा कांदा छान असा विदाऊट ऑइल फ्राय करून घ्यायचा आहे. तुम्ही म्हणाल हे कसं पॉसिबल आहे, हे जेव्हा तुम्ही झिरो ऑइल रेसिपी करता हे मंद आचेवरती करायच्या. त्यानंतर कांदा चांगला परतल्यानंतर त्यामध्ये टाकायचा आहे आपल्याला आलं लसणाची पेस्ट आणि त्यानंतर जे मसाले तुम्ही वापरता ते मसाले टाकायचे. मसाले सुद्धा एकदम कमी कमी क्वांटिटीमध्ये आपल्याला वापरायचे आहेत. अशा पद्धतीने तुम्हाला ब्रेकफास्टला झिरो ऑइलची रेसिपी खायची आहे आणि एकदाच कट डाऊन ऑइल करायचं नाही, हळूहळू करायचं. तुम्हाला वाटेल की याची जी काही टेस्ट आहे ती चांगली नसेल, पण असं काहीही नाहीये. टेस्ट तुम्ही ऑइल वापरून ज्या पद्धतीची टेस्ट असते तसंच आहे. आता इथे हे पूर्ण कोरडे आहेत, आपण बिलकुल ऑइलचा वापर केला नाही, म्हणून काय करायचं, मसाला टाकल्यानंतर इकडे थोडं थोडं पाणी टाकत हे मसाले छान असे परतून घ्यायचे, म्हणजे यांचा जो काही कच्चा वगैरे पूर्ण स्मेल असतो तो पूर्ण निघून जातो आणि मसाले छान याच्यामध्ये आपल्याला छान असं भाजून घ्यायचे आहेत. या पद्धतीने बघा, ज्या पद्धतीने आपण तेलाचा वापर करतो आपल्याला असं वाटतं की तेलाशिवाय काहीच होत नाही, खरं सांगू असं काहीही नसतं. तुम्ही बघू शकता मी आज कडधान्यामध्ये घेते आहे वाटाणे, तर मी एक दिवस वाटाणे घेते, एक दिवस मूग घेते, एक दिवस मटकी घेते, एक दिवस छोले घेते आणि एक दिवस मूग भिजून त्याचा डोसा किंवा असं काहीतरी करते. तुम्हाला सुद्धा असंच काय पूर्ण वेट लॉस वरती तुम्ही असाल आणि तुम्हाला अशा रेसिपीज पाहिजे असेल तर तुम्ही काय करू शकता, मी तुम्हाला डिस्क्रिप्शनला एक लिंक देते, तिथे माझे सगळे अपडेट्स तुम्हाला बघायला भेटणार आहे. तर हा आहे आज आपला झिरो ऑइल मधला ब्रेकफास्ट. लक्षात घ्या, ब्रेकफास्टला आपल्याला हेल्दीच गोष्टी खायच्या आहेत, कारण ब्रेकफास्ट हा खूप इम्पॉर्टंट असतो. रात्रभरापासून आपली बॉडी फास्टिंगवर असते, त्यामुळे अशाच गोष्टी खायच्या आहेत की ज्यांनी आपल्या बॉडीला खूप छान हेल्थ बेनिफिट्स येतील. आता यामध्ये तुम्ही फ्रूट सुद्धा घेऊ शकता, म्हणजे कधी कधी कडधान्यच खाऊन आपण बोर होऊन जातो, तर इडली वगैरे सुद्धा घेऊ शकता, पण घरी बनलेलंच खायचं आहे. हप्त्याभरातून ऍटलिस्ट 3 दिवस तुम्हाला कडधान्य खायचं आणि मोड आलेले कडधान्य खा, ते सुद्धा मी तुमच्यासोबत कधीतरी नक्की शेअर करेल. त्यानंतर दुसऱ्या बाजूला मी थोडंसं तेल टाकून इकडे वांग्याची भाजी बनवली, जी आपल्याला लंचमध्ये जाणार आहे. यामध्ये सुद्धा मी विदाऊट ऑइल टाकूनच भाज्या बनवत असते, पण हळूहळू काय आहे की मी सुद्धा ऑइल कमी कमी करत आहे. आता बघा, तुम्ही जर कार्बोहायड्रेट्स पूर्ण तुम्हाला काढायचे आहे तर ते करू शकता, पण लाईफस्टाईल आपल्याला चेंज करायची. आपल्याला एकदाच वेट कमी करून पुन्हा जशाच तसं वेटवर यायचं नाहीये, तसं पुन्हा डबल वाढतं. मी त्यामधून गेले म्हणून तुम्हाला सांगते आहे. तर आपल्याला 3 पोळ्या आपण खात असू तर तिथे आपल्याला 2 पोळ्यावरती यायचं, अर्धी अर्धी पोळी कमी करायची, 2.5 वर यायचं, 2 वर यायचं आणि असं करत करत सकाळी लंचमध्ये तुम्ही 2 पोळ्या इझिली घेऊ शकता. Then पुढची स्टेप म्हणजे तुम्हाला ही फॉलो करायची की रोजची तुम्हाला ऍटलिस्ट 10 ते 15 मिनिटं द्यायची आहे. थोडी स्ट्रेचिंग योगा तुम्हाला करायचा आहे आणि मला टाइम नसला तरी मी 10 ते 15 मिनिटं अशा पद्धतीने करते आणि वॉर्मअप आधी करायचा, म्हणजे जेणेकरून तुमचे हातपाय दुखणार नाही. तर मी एक्सरसाइज फॉलो करण्यासाठी रॉबर्ट जिम जे युट्यूबवरती चॅनल आहे ते एक्सरसाइज फॉलो करते, बेली फॅटच्या वेगळ्या आणि ह्या वेगळ्या. आणि मी जनरली माझी जी काही लोअर बॉडी आहे त्यावरती जास्त फोकस केलेला आहे, त्यामुळे मी स्क्वॉट ह्या रोज 20 ते 30 मारते आणि अशा पद्धतीच्या एक्सरसाइज जास्त करते आहे आणि बेली फॅटच्या सुद्धा एक्सरसाइज मी जास्त करते आहे. सो या पद्धतीने तुम्हाला करायचं आहे. आणि बेली फॅटच्या अशा एक्सरसाइज करायच्या आहेत मेनली की ज्या एक्सरसाइजमुळे तुमचे जे काही खालचं बेली फॅट आहे त्यावरती ताण आला पाहिजे. आणि जेव्हा ही बेली फॅटची एक्सरसाइज करता तेव्हा स्लो करायचं आहे, म्हणजे त्या व्यवस्थित आपल्याला छान असा रिझल्ट देतात. एक्झरसाइज झाल्यानंतर बदाम खायचे आहेत, कारण एक्झरसाइज झाल्यानंतर प्रोटीन खूप गरजेचं आहे. आपण शेक तर इकडे घेत नाही आहोत, त्यामुळे तुम्हाला आपण ब्रेकफास्टमध्ये कडधान्य सांगितलेले आहेत. आंघोळ झाल्यानंतर तुम्हाला जो ब्रेकफास्ट आहे तो करायचा आहे, जेणेकरून आपले जे मसल आहे ते लॉस होणार नाही. आणि त्यानंतरची पुढची स्टेप म्हणजे जमेल तेवढं घरातले काम करा, ज्याच्यामध्ये तुमच्या फिजिकल ऍक्टिव्हिटी जास्त होतील. जसं की फरशी पुसणं, तर फरशी पुसायला मॉप ऐवजी जर तुम्ही खाली बसून फरशी जर व्यवस्थितरित्या पुसली तर स्क्वॉट पोझिशनमध्ये तुमच्या मांड्या सुद्धा कमी होतात. त्यानंतर जेवढे तुम्ही घरातले कामं करायला घ्याल तेवढं तुमचं जे आहे फिजिकल ऍक्टिव्हिटी जास्त राहील. ओव्हरऑल मला तुम्हाला एवढं सांगायचंय की तुम्ही जेव्हा वेट लॉसवरती असाल तेव्हा तुम्हाला एक्झरसाइजला टाइम मिळत नाहीये, वॉकिंगला टाइम मिळत नाहीये, तर घरातील फिजिकल ऍक्टिव्हिटी जेवढ्या जास्त होतील तेवढ्या तुम्हाला करायच्या आहेत. दुपारची झोप ही तुम्हाला जेवढी म्हणावी तेवढी अवॉइडच करायची आहे आणि नाहीच अवॉइड होते तर 10 ते 15 मिनिटं किंवा मॅक्स टू मॅक्स अर्धा तासच तुम्ही झोप घेऊ शकता. आता हे सगळं करत असताना तुम्ही काहीही केलं आणि जर ही गोष्ट फॉलो नाही केली तर तुमचं वेट लॉस होऊ शकत नाही. त्यामुळे सगळ्यात पहिले 1 वीक तुम्हाला सवय लावायची आहे तुमच्या बॉडीला, ते म्हणजे वॉटर इंटेक कंप्लीट करणे. आता वॉटर इंटेक कसा कंप्लीट करायचा आहे, जर कोणाचं 80 किलो वजन असेल तर त्यांना 4 लिटर पाणी कंपल्सरी दिवसभरात प्यायचं आहे. म्हणजे 20 किलोला 20 kg वेटला 1 लिटर पाणी, तर या हिशोबाने तुम्हाला पाण्याचा इंटेक ठेवायचा आहे. असे जम्बो बॉटल्स तुम्ही घेऊ शकता. ही 2 लिटरची बॉटल आहे, यावरती स्ट्रॉ मिळतो, जेणेकरून व्यवस्थितरित्या आपलं जे काही वॉटर इंटेक आहे तो व्यवस्थित पूर्ण कंप्लीट होऊन जातो. सो या पद्धतीने मी दोनदा ही बॉटल फिल करून घेत असते आणि पाणी पित असते. आणि पाणी कसं प्यायचं तर एकदाच पूर्ण पाणी प्यायचं नाही, थोडं थोडं वेळाने एक एक काम झालं की पाणी पित राहायचं आहे. प्रत्येक रूममध्ये तुम्ही एक एक बॉटल ठेवू शकता, जेणेकरून जर तुम्ही पाणी पिण्याचं विसरलात तर नक्कीच तुम्ही अशा पद्धतीने जिथे बॉटल दिसेल तुम्हाला लगेच क्लिक होईल किंवा तुमच्या मोबाईलमध्ये तुम्ही रिमाइंडर लावू शकता. मी म्हणायला गेला तर मी खूप आळशी आहे पाणी पिण्यामध्ये, त्यामुळे मी ही जम्बो बॉटलच घेतली आहे. आणि पूर्ण जेव्हा आपण फॉलो करतो तेव्हा तुम्हाला ही गोष्ट स्ट्रिक्टली फॉलो करायची. मी 12 वाजेपर्यंत माझं 2 लिटर पाणी हे मी संपवते आणि त्यानंतर उरलेलं 1.5 लिटर पाणी. त्यानंतर तुम्हाला 11 ते 11:30 वाजता फ्रूट ब्रेक घ्यायचा आहे. यामध्ये आता हिवाळा सुरू आहे त्यामुळे मोसंबी खूप छान प्रमाणात येते, तर मोसंबी, ऍपल तुम्ही जे फ्रूट अवेलेबल असेल ते घेऊ शकता. मोसंबीमध्ये व्हिटॅमिन सी भरपूर प्रमाणात असतं, त्यामुळे मग मोसंबी गोड सुद्धा होती. तर आज मी फ्रूट ब्रेकमध्ये मोसंबी घेत आहे. तुम्ही पपई वगैरे काही घेऊ शकता, पण तुम्हाला फ्रूट ब्रेक घ्यायचा. सॅलड ब्रेक बी घेऊ शकता, पण आता हिवाळा चालू आहे त्यामुळे काकडी वगैरे खाण्याचं मी अवॉइड करते आहे. गाजर वगैरे खाते पण काकडी वगैरे खाण्याचं अवॉइड करते. आता मी सगळं करते पण मी खूप चाय लवर आहे, त्यामुळे मी चाय स्किप करू शकत नाही. तर मी विदाऊट शुगरवाली जी आहे ती चहा घेते आणि ती कधी घेते, ब्रेकफास्ट झाल्यानंतर अर्ध्या तासांनी तुम्हाला चहा घ्यायचा आहे. जर तुम्ही नाही घेत असणार तर तेवढ्याच तुमच्या कॅलरी डिफिशियंट होतील, तेवढंच तुमचा वेट लॉस फास्ट होईल. तुम्हाला माहिती आहे का चहाच्या कपामध्ये खूप साऱ्या कॅलरीज असतात, पण मला चहाशिवाय होत नाही. मला कमेंटमध्ये नक्की सांगा की चहा सोडण्यासाठी काय केलं पाहिजे. आता एक जबरदस्त असा वेट लॉस हेअरसाठी आणि स्किनसाठीचं ड्रिंक तुमच्यासोबत शेअर करते. हिवाळा म्हटलं तर आवळे भरपूर प्रमाणात येतात, त्यामुळे तुम्हाला आवळा घ्यायचा आहे आणि एक आवळा एका व्यक्तीसाठी सफिशियंट आहे. तुम्ही तसाही कच्चा खाऊ शकता, पण घशाला तो फार त्रास देतो, त्यामुळे मग तुम्ही अशा पद्धतीने एक दिवस गॅप घेऊन हा ज्यूस तुम्हाला बनवायचा आहे. सेकंड इंग्रेडियंट तुम्हाला लागणार आहे कढीपत्ता. आपण यामध्ये जेही इंग्रेडियंट घेतोय, आवळ्यामध्ये व्हिटॅमिन सी भरपूर जास्त प्रमाणामध्ये असतं. कढीपत्ता आपल्या स्किन हेअरसाठी जबरदस्त आहे. हेअरफॉल खूप जास्त प्रमाणात होत असेल तर नक्की घ्या. आणि थोडा अद्रकीचा तुकडा घ्यायचा आहे. अद्रक मुळे जे आहे वेट लॉस सुद्धा चांगल्या प्रमाणात होतं, पण आवळा जो आहे त्याच्यामध्ये खूप आंबटपणा असतो आणि तो हिवाळ्यामध्ये आपल्याला घशाला खवखवू नये म्हणून आपण इथे अद्रकचा एक तुकडा घेतो आहे. आणि तुम्हाला हे डेली घ्यायचं नाहीये, का असं म्हणते, जर आवळ्याचं प्रमाण जास्त प्रमाणात झालं तर तुमचे केस हे व्हाईट सुद्धा होऊ शकतात, त्यामुळे हप्त्यातून 3 ते 4 वेळेसच तुम्हाला हा ज्यूस घ्यायचा आहे. फ्रूट ब्रेक जो मी म्हटला आहे त्या ब्रेकला तुम्ही हा घेऊ शकता किंवा ब्रेकफास्ट स्किप करून तुम्ही ब्रेकफास्टच्या ऐवजी हा ज्यूस घेतला तरीही चालेल, पण तुम्हाला हप्त्यातून 3 ते 4 वेळेस हा घ्यायचा आहे, म्हणजे तुमची स्किन सुद्धा चांगली होईल, तुमच्या शरीराला व्हिटॅमिन सी सुद्धा भेटेल आणि मेन म्हणजे ज्या सीझनमध्ये जे फळं वगैरे आलेत ना ते नक्की खायला पाहिजे. मिक्सरचं भांडं तुम्हाला घ्यायचं आहे आणि सगळं मिक्सरच्या भांड्यामध्ये हे तिन्ही गोष्टी टाकायच्या आहेत आणि छान असं बारीक करून घ्यायचं विदाऊट पाणी टाकता पहिले, म्हणजे छान असं नंतर ते आपण ब्लेंड करू शकतो. हा जो काही ज्यूस आहे हा तुम्ही वेट लॉस वरती असाल नसाल तरी सुद्धा प्या, एवढा जबरदस्त असा ज्यूस आहे. आधी आपण तसंच फिरवून घेतला आहे आणि नंतर यामध्ये एका पर्सनसाठी करतोय, त्यामुळे आपण यामध्ये घालणार आहोत 1 ग्लास पाणी. लक्षात घ्या, या पद्धतीने जर तुम्ही बनवलं तर घसा बिलकुल खवखवणार नाही. आणि ऊन पडलं तेव्हा घ्या, म्हणजे 9:30-10च्या याच्यामध्ये. सकाळ सकाळ फार थंडी असते तेव्हा हे अवॉइड केलं तरी चालेल. आणि हा तुम्हाला प्यायचा आहे. आणि जर तुम्ही उपाशी पोटी जर हा ज्यूस पिला तर याचे एवढे अनलिमिटेड असे गुणधर्म आहेत की तुम्हाला काय सांगू. नक्की हा ज्यूस प्या, म्हणजे प्याज वेट लॉस, वेट मेंटेन किंवा वेट गेन वरती जरी असाल तर नक्की प्या. मला हेअरफॉलचा खूप जास्त त्रास होत होता तर मी हे जबरदस्त चालू केलंय. आता कसं आहे की हिवाळ्यामध्ये हेअरफॉल तसाही होतो, कारण आपला स्काल्प खूप ड्राय झालेला असतो, डॅन्ड्रफ खूप जास्त प्रमाणात होतो. हा ज्यूस एकदम जबरदस्त आहे आणि आपण जे ऑइल बनवलंय त्या ऑइल आणि या ज्यूसचं सेवन करा, तुम्हाला माइंड ब्लोईंग रिझल्ट बघायला भेटणार आहे. तर हा आपला तुम्ही एकतर फ्रूट ब्रेकला किंवा मग ब्रेकफास्टला हा ज्यूस घेऊ शकता किंवा स्नॅक टाइमला सुद्धा तुम्ही हा ज्यूस घेऊ शकता. म्हणजे दिवसभरातून एकदा तुम्हाला 1 डे गॅप घेऊन हा ज्यूस घ्यायचा आहे. आता लंच आणि डिनरला काय काय घेऊ शकतो ते तुमच्यासोबत मी शेअर करते.
पुन्हा सांगते, हिवाळा आहे त्यामुळे मी इकडे काकडी वगैरे ज्या गोष्टी आहेत त्या स्ट्रिक्टली अव्हॉइड करते, कारण त्यामुळे माझा घसा वगैरे बसतो. आता तुम्हाला जर माझ्या प्लेटमध्ये बघत असाल तर जे मी ब्रेकफास्टला बनवलं तेच मी ॲज अ प्रोटीन म्हणून लंचमध्ये सुद्धा वाटाणा घेते आहे. मी तो एक्स्ट्रा त्या हिशोबानेच बनवते, म्हणजे माझा प्रोटीन जे आहे ते फुलफिल होईल. भाजीमध्ये आज मी वांग्याची भाजी घेतली जी एकदम कमी तेलात बनलेली आहे आणि त्यानंतर एक पोळी घेतली आहे, म्हणजे 3 पोळ्याहून मी 2 पोळ्यावरती आले आणि 2 पोळ्याहून मी जे आहे 1.5 पोळीवरती आले. आज मी ब्रेकफास्ट मी जो प्रोटीनचा पोर्शन आहे तो जास्त घेतला म्हणून पोळी मी इकडे एकच घेतलेली आहे आणि मिरची घेतलेली आहे. यामध्ये तुम्हाला गाजर सॅलेड भरपूर प्रमाणात घ्यायचं आहे. तर गाजर माझ्याकडे नव्हते म्हणून मी इथे दिसत नाहीये, नाहीतर मी गाजर घेते हिवाळा असला तरी, पण आता लाल गाजर खूप छान प्रमाणात आहे. कार्बोहायड्रेट्स तुम्हाला अवॉइड करायचे असेल तर असं करू नका. ज्वारीची भाकरी किंवा बाजरीची भाकरी तुम्ही इन्क्लूड करू शकता. आपल्याला लाईफस्टाईल चेंज करायची, एकदाच वेट लॉस करून पुन्हा वेट डबलने गेन करायचं नाहीये, त्यामुळे स्टेप बाय स्टेप आपण जातोय. आपल्याला कमी वेट लॉस झालं तरीही चालेल, पण आपल्याला ही सवय लागली पाहिजे. त्यामुळे सगळ्यात पहिले खात असताना आधी आपल्याला प्रोटीन खायचंय, फायबर खायचं आणि नंतर आपल्याला कार्बोहायड्रेट्स खायचे, या गोष्टीची काळजी घ्यायची. म्हणजे आधी मी वाटाणा खाईल, सॅलेड खाईल आणि then मग मी भाजी पोळी खाईल. म्हणजे तुम्ही जर 2 पोळ्या खात असणार तर तिथे तुम्हाला एकच पोळी जाईल. सो अशा पद्धतीने खाल्लं पाहिजे. डिनरमध्ये तुम्ही ओट्स वगैरे घेऊ शकता. डिनरचे ऑप्शन तुम्हाला जाणून घ्यायचे असेल तर ते कमेंटमध्ये मला डिनर असं टाईप करा. आणि सगळ्यात मेन म्हणजे डिनरला मी जर 2 पोळ्या खात असेल तर डिनरला मी एकच पोळी खाते आणि जास्त करून मी भाकरीचाच वापर करते. राईस मी रात्री खात नाही, राईस खायचा असेल तर तो मी लंचमध्ये घेते. सो I hope तुम्ही हे डाएट नक्की फॉलो करा. मला खूप जबरदस्त रिझल्ट येतोय, तुम्हाला सुद्धा असा जबरदस्त रिझल्ट येणार आहे.
तर डिनरला सुद्धा तुम्हाला सेम स्टेप फॉलो करायचं आहे, प्रोटीन, फायबर अशा पद्धतीने. ज्याचे काही व्हिडिओ तुम्ही डिनर टाईप करा कमेंटमध्ये, मी नक्की शेअर करेल. आणि नंतर तुमचा डिनर झाल्यानंतर 1 ते 2 तासांनी, म्हणजे झोपण्यामध्ये आणि डिनरमध्ये 2 ते 3 तासाचं अंतर असावं, तर झोपण्याच्या आधी आपल्याला पुन्हा जी आपली वेट लॉसची पावडर आहे ती घ्यायची. जर तुम्ही तो व्हिडिओ बघितला नसेल तर मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देते, ते करायचं आणि रात्री झोपायचं. तुम्हाला जबरदस्त रिझल्ट बघायला भेटेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब, फॉलो आणि हो, तुमच्या मित्रपरिवारासोबत नक्की शेअर करा. बाय.